नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, यूट्यूब थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या असं लक्षात आलं असेल की शेतकरी पुत्राला मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे शेतकरी बांधवांच्या हातात आहे. हो शेतकरी बांधवांनो, हे अगदी खरं आहे. कारण शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत आपण या ठिकाणी स्वतः शेती करतो आणि स्वतः शेती करत असताना शेतकऱ्यांना शेतीविषयक योग्य मार्गदर्शन करण्याचं काम आपण सातत्यानं जवळपास एक वर्षापासून करत आहोत. परंतु शेतकरी बांधवांनो, शेती करत असताना मी त्या ठिकाणी एक छोटासा कवी आहे, छोटासा गीतकार आहे आणि मला तो छंद आहे आणि हा छंद जोपासत असताना त्या ठिकाणी माझं एक आर डी सी मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुझ्या नाकात नथनी हे एक रोमॅन्टिक सॉन्ग त्या ठिकाणी जस्ट त्या ठिकाणी प्रदर्शित होणार आहे. तरी मला तुम्हा सर्व शेतकरी बांधवांची नितांत गरज आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही त्या ठिकाणी तो जो काही संपूर्ण व्हिडिओ आहे तर तो संपूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी बघावा, त्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि सर्वीकडे त्या व्हिडिओला शेअर करावं, लाईक कमेंट्स वगैरे सगळं त्या ठिकाणी करा. कारण शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर सहकार्य केलं तर निश्चितपणे हे सर्व शक्य होऊ शकतं. आणि मला माहिती आहे की या ठिकाणी शेतीविषयक कंटेंट, शेतीविषयक माहितीच आपण या ठिकाणी या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. परंतु शेतकरी बांधवांनो, तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल, परंतु वाईट वाटू देऊ नका. कारण शेतकरी बांधवांनो, ही मला मिळालेली संधी आहे. एरवी सुद्धा मी शेतकऱ्यांचा पुत्र आहेत आणि शेतकरी पुत्राला त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी जर आपल्याला थोडंसं जर सहकार्य जर करावं लागलं तर निश्चितपणे आपण ते केलं पाहिजे. आणि सहकार्य तरी काय करणार आहेत, फक्त त्या ठिकाणी जो काही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हिडिओ त्या ठिकाणी देणार आहेत, जी लिंक व्हिडिओची मी त्या ठिकाणी देणार आहेत माझ्या गाण्याची, तर तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी फक्त संपूर्ण बघायचा आहे, पूर्ण बघायचा आहे, त्याला लाईक करायचं आहे, कमेंट करायचे आहे एक छानसे, आणि तो व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे, सबस्क्राईब चॅनल करायचा आहे. फक्त एवढं एवढंच काम शेतकरी पुत्रांसाठी शेतकरी बांधवांनो तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, मला खूप आनंद झालेला आहे की माझं गाणं या ठिकाणी त्या आर डी सी मराठीवरती प्रदर्शित होत असताना त्या ठिकाणी एक मनामध्ये, अंतःकरणामध्ये उत्साह आहे, आनंद आहे. सो प्लीज मी परत एकदा विनंती करतो सर्व माझ्या पीक पाणी जे काही मित्र परिवार आहेत त्यांना सर्वांना विनंती करतो की प्लीज प्लीज करून त्या ठिकाणी हे जे काही गाणं आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, ते संपूर्ण गाणं त्या ठिकाणी बघा, सगळीकडे या गाण्याला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काहीही वाईट वाटून घेऊ नका. कारण बरेच काही असं म्हणतील की हे जे काही व्यासपीठ आहे शेतीचं, या ठिकाणी गाण्यांचा आणि शेतीचा काय संबंध आहे, परंतु तसं नाही शेतकरी बांधवांनो. मी एक खरंच कारण मला या ठिकाणी भविष्यामध्ये हे जर गाणं त्या ठिकाणी अगदी एक चार पाच दिवसामध्ये जर त्या ठिकाणी एक मिलियनपर्यंत जर गेलं तर मला त्या ठिकाणी परत संधी ते देणार आहेत, मला परत गाणे लिहिण्यासाठी ते देणार आहेत आणि निश्चितपणे त्या ठिकाणी माझं करिअर त्या ठिकाणी होईल तुमच्या सहकार्यामुळे. निश्चितपणे मला त्या ठिकाणी संधी जर मिळाली अजून तर निश्चितपणे तो एक आनंदाचा क्षण असेल.
सो परत एकदा मी त्या ठिकाणी विनंती करतो की प्लीज प्लीज करून त्या ठिकाणी तुझ्या नाकात नथनी या गाण्याचा आनंद घ्या, ते गाणं संपूर्ण बघा आणि सगळीकडे शेअर करा. या गाण्याचं गीतलेखन मी स्वतः केलेलं आहे आणि हे जे काही गाणं आहे ते म्युझिक म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संगीतकार आदरणीय श्री संदीप भुरे यांनी या गाण्याला संगीत दिलेलं आहे. आणि या गाण्याचे जे काही गायक आहेत ते सुप्रसिद्ध मराठी चित्रपट गायक हर्षवर्धन वावरे की ज्यांनी मन धागा धागा जोडतो नवा हे गाणं आणि अशाच प्रकारचे बरेचसे गाणे त्या ठिकाणी गायलेले आहेत. धन्यवाद.